मानपाडा पोलीस ठाणे येथे काल दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एक मोबाईल स्नॅचर पकडलेला आहे. त्यामध्ये हे जे मोबाईल स्नॅचर आहे तो त्याने आपल्या सहकाऱ्याच्या मदतीनं कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील एक मोटरसायकल चोरून पहाटेच्या सुमारास, त्यानंतर त्याच मोठीच मोटरसायकल मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत घेऊन आल्यावर सागर्लीचे एक रहिवासी आहेत आणि ते रस्त्यानं सकाळी चालत जात असताना त्यांना थांबवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकावून ते घेऊन जात होते. त्याचवेळी गस्तीवर असणारे पोलीस आणि पब्लिक यांनी त्यांना पकडून पोलीस ठाण्यास त्याला पकडून आले. त्या दरम्यान एक आरोपी फरार झालेला आहे, त्याचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्यात जो चोरीस गेलेला मोबाईल होता तो हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेला आहे, तसेच चाकू हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोळसेवाडी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा पण उघडकीस आलेला आहे. आरोपीकडे आम्ही सखोल चौकशी करत असून यातून अधिक त्यांनी केलेले अधिकचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आरोपीचा जी क्रिमिनल हिस्ट्री आहे आम्ही तपासत आहोत. त्यामध्ये आरोपीचं जे नाव आहे ते मोहम्मद गुलाम शेख आहे आणि त्याचे अशी अधिक माहिती आम्ही प्राप्त करत आहोत.